Buldhana जिल्ह्यातील चिखली येथील नगरपालिका निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांचा यावेळी नगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षांना मात देत सत्ता उलथून टाकत आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वाखाली पंडितराव देशमुख हे नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. काल मोठ्या थाटात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा पार पडला. पंडितराव देशमुख यांनी आमदार श्वेता महाले यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. श्रीराम नगरी पतसंस्थेपासून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आई रेणुका देवीचे दर्शन घेऊन पदग्रहण सोहळ्याला मोठ्या फटाक्यांच्या आतिषबाजी करत संपन्न झाला. यावेळी बचत गटांना विविध योजनांचे चेक वितरित करण्यात आले. नगरपालिकेच्या पायरीवर नतमस्तक होत नगरपालिकेच्या कार्यालयात लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांनी प्रवेश केला. आमदार श्वेता महाले यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी प्रशांत बिडकर यांनी रीतसर नगराध्यक्ष पदाचा पदभार लोकनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांच्याकडे सोपविला. निवडणुकीदरम्यान दिलेले शब्द पूर्ण करण्याचा मानस यावेळी आमदार श्वेता महाले यांनी बोलून दाखविला. या पदग्रहण सोहळ्याला प्रभागातील नवनिर्वाचित नगरसेवक, मित्रपक्षाचे नेते, नगरपालिका अधिकारी, कर्मचारीसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ही जनतेला विचारते, जनतेमध्ये जाते, सर्वे करते, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक घटकापर्यंत जाऊन त्या ठिकाणी विचारपूस करते की बाबा चिखली नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा कोण झाला पाहिजे, कुठल्या पक्षाचा झाला पाहिजे. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी ही फक्त एका सर्वेवरती त्या ठिकाणी निर्णय घेत नाही, कारण निवडणुकीच्या काळामध्ये बरेचसे जुगाड केले जातात. एखादी एजन्सी आली की त्याच्या पाठीमागं सगळे धन लागतात की बाबा आपलाच घोडं कसं काय जास्त पळतं वेगाने हे त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न होतो. मग अशा वेळेला तीन तीन चार चार प्रकारच्या सर्वे या ठिकाणी नगरपालिकेमध्ये झाले आणि त्याच्याही वरती मी स्वतः या चिखली नगरपालिकेमध्ये वार्डा वार्डामध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्वे केला. आपल्यातल्या बऱ्याच लोकांना आठवत असेल, जे जे नगरपालिकेसाठी नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, माझ्याकडे येत होते, त्या सगळ्यांना त्या सर्वेचा रिपोर्ट पाहून मी त्या ठिकाणी सांगत होते की अजूनही वेळ आहे, पंधरा दिवस वीस दिवस महिना बाकी आहे, तुम्हाला काम करण्याला स्कोप आहे. आपण निवडणुकीच्या दोन दिवस आधीपर्यंत हा सर्वे त्या ठिकाणी करणार आहोत. मलाही तुम्हाला तिकीट द्यायचं आहे, कारण तुम्ही पक्षाचे निष्ठावान त्या ठिकाणी कार्यकर्ते आहात.